Nikhil Wagle Original तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. तुम्ही दर दिवशीच्या व्हिडिओला खूपच प्रतिसाद देतात, यावरून महाराष्ट्रामध्ये राजकारणाविषयी किती उत्सुकता आहे लोकांना हे लक्षात येतं आणि छोटे छोटे प्रश्नसुद्धा तुम्ही मला विचारता आहात. आज मला आपल्या एका मित्रांनी असा प्रश्न विचारला की तुम्ही पूर्वी शिवसेनेवर टीका करायच्या, शिवसेनेच्या विरुद्ध होतात, आता तुम्ही शिवसेनेच्या बाजूने कसे बोलता? या प्रश्नाचं उत्तर खरं तर मी पूर्वी दिलेलं आहे, पण मित्र तुम्हाला सांगतो, मी एखाद्या व्यक्तीच्या किंवा पक्षाच्या विरोधात नसतो, मी प्रवृत्तीच्या विरोधात असतो. मी जेव्हा शिवसेनेवर टीका करायचो त्यावेळी शिवसेना वेगळी होती, त्यांच्यामध्ये हुकुमशाही प्रवृत्ती होती, त्यांच्यामध्ये गुंडगिरीची प्रवृत्ती होती, त्या प्रवृत्तीवर मी टीका करायचो. माझं बाळासाहेब ठाकरेंशी शत्रुत्व नव्हतं, किंबहुना बाळासाहेब ठाकरेंची शेवटची मुलाखत मीच घेतलेली आहे हे तुम्हाला माहिती असेल. आता शिवसेना ही व्हिक्टीम आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि प्रश्न फक्त शिवसेनेचा नाही आहे, प्रश्न हा लोकशाही वाचवण्याचा आहे. महाराष्ट्र विधिमंडळाची परंपरा कुठे जाणार हा प्रश्न आहे. त्यामुळे मी शिवसेनेची बाजू आजही घेत नाही आहे, मी तत्वाची सत्याची बाजू घेतोय आणि ती घेत राहील. उद्या उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेने काही चुकीचं केलं तर त्यांच्यावरही टीका करणं हे पत्रकार म्हणून माझं काम आहे, ते मी करत राहीन आणि त्यासाठीच तुम्ही हा सगळा कार्यक्रम बघता. महानगरी तुम्ही त्यासाठीच वाचत होतात, I B N लोकमतही त्यासाठी बघत होतात, आताही Nikhil Wagle Original त्यासाठीच बघता. मित्र हो, आजचा दिवस हा महाराष्ट्रामध्ये मोदींचा दिवस आहे. मोदी आले, नव्या मुंबईमध्ये आले, नाशिकमध्ये आले. आज सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जेव्हा वर्तमान वर्तमानपत्र बघितलं असेल तर एकेका पेपरमध्ये सात सात पूर्ण पान जाहिराती होत्या महाराष्ट्र सरकारच्या, मोदींच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या. एका दृष्टीने हा रेकॉर्ड ब्रेक आहे. आता निवडणुकीच्या काळात कदाचित सातपेक्षा जास्तही जाहिराती येऊ शकतात, पण पूर्वीच्या कोणत्याही सरकारने एका दिवशी एवढ्या जाहिराती दिल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही आहे. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे एकनाथ शिंदेंच्या खिशातून होत नाही, फडणवीसांच्या खिशातून होत नाही, अजित पवारांच्या खिशातून होत नाही, हे आपण जो कर देतो त्यातून होतं. एवढा पैसा म्हणजे का अनेक कोटी रुपये यामध्ये गुंतलेले आहेत. एवढा पैसा आपल्या मुख्यमंत्र्यांनी जनतेच्या पैशातून खर्च करावा का, हा खरा प्रश्न आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं, हा मुद्दा घेऊन कोणीतरी प पिटिशन करायला पाहिजे, कारण भाजपने जेव्हा अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर जाहिराती करायला लागले तेव्हा त्यांच्यावर टीका केली होती. मग त्यांच्याच पाठोपाठ मोदीसुद्धा मोठ्या प्रमाणावर जाहिराती करायला लागले आणि त्याचंच प्रतिबिंब आज जे घडतंय त्यामध्ये दिसतंय. पण जनतेच्या दृष्टीने हा पैशाचा अपव्यय आहे हे लक्षात घ्या. त्यावर कोणीतरी बोललं पाहिजे, विरोध केला पाहिजे, नाहीतर येणारं प्रत्येक सरकार आणि प्रत्येक राजकीय पक्ष पुढे सुद्धा हेच करत राहील. असो, मोदींच्या दौऱ्याविषयी, मोदींविषयी मी नंतर बोलेन, उद्या बोलेन किंवा पुढच्या आठवड्यात बोलेन, कारण बरंच काही बोलण्यासारखं आहे. राम मंदिराचं उद्घाटनसुद्धा जवळ येत आहे. उद्धव ठाकरे नाशिकला जाणार आहेत काळाराम मंदिरामध्ये दर्शन घ्यायला वगैरे वगैरे. ते सगळे विषय पुढच्या आठवड्याचे आहेत. जरांगे पाटीलसुद्धा वीस तारखेपासून उपोषणाला बसतायत हे विसरू नका. आजचा आपला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने. आज टाइम्स ऑफ इंडियाने बातमी दिलेली आहे, हेडलाईनची बातमी दिलेली आहे. त्यामध्ये ते म्हणतात, Uddhav's M L As to toe Shinde line or face action, असं स्पीकर म्हणतायत, म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणतायत. याचा अर्थ असा होतो की उद्धव ठाकरे यांचे जे आमदार आहेत त्यांना शिंदेंच्या आदेशाप्रमाणे काम करावं लागेल किंवा त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, हे अध्यक्षांनी मुलाखत देऊन सांगितलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे फक्त आपलं जजमेंट देऊन, आपला निकाल देऊन थांबले नाहीत. त्यानंतर ते एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक सर्व न्यूज चॅनललाही आपलं जे जजमेंट आहे त्याचा अर्थ सांगायला मुलाखती देऊ लागले. काल त्यांनी टाइम्सलाही मुलाखत दिली आहे, जी आज छापून आलेली आहे. मुद्दा असा आहे, एखादा जज जेव्हा मुलाखत देतो तेव्हा त्याला ती का द्यावी लागते हा प्रश्न आपल्या मनात उभा राहतो. याचं कारण निकालपत्र असतं. एवढं तुम्ही सातशे आठशे पानी निकालपत्र दिलेलं आहे, ते सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे की नाही, ते वाचल्यावर लोकांना कळतंय की नाही, शंका जर तुम्हाला असेल तर तुम्ही मुलाखती देत सुटाल. राहुल नार्वेकर तेच करतायत, पण करू द्या, कारण राहुल नार्वेकर हे क्वासी ज्युडिशियल अशा कोर्टाचे, अर्धन्यायिक अशा कोर्टाचे म्हणजे ट्रिब्युनलचे जज होते, त्यामुळे त्यांना कदाचित मुलाखती देण्याचा अधिकार असावा आणि त्यातून ते राजकारणी सुद्धा आहेत, त्यामुळे राजकीय मुद्देसुद्धा पुढे लोट रोट रेटतायत ते. माझा मुद्दा एवढाच आहे की ही जी बातमी टाइम्स ऑफ इंडिया दिलेली आहे की उद्धव ठाकरे यांचे तेरा आमदार जे आहेत, या तेरा आमदारांना यापुढे शिंदेंचा आदेश, शिंदेंच्या शिंदेंचा जो व्हीप आहे, प्रतोद जो आहे, त्याचा आदेश, पक्षादेश पाळायला पाळावा लागेल किंवा त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
हे खरं आहे का? यामध्ये काही दम आहे का की हा नुसताच उद्धव ठाकरेंच्या बरोबर असलेल्या तेरा आमदारांना घाबरवण्याचा प्रयत्न आहे? आधीच या सर्व आमदारांवर एक टेन्शन आहे, दबाव आहे त्यांच्यावर. ते पुन्हा एकदा शिंदे गटाकडे यावेत म्हणून शिंदे गटाचे आमदार वेगवेगळ्या आमदारांशी संपर्क साधतायत आणि त्यांना वेगवेगळे आमिष दाखवतायत, अशा दोन दिवसापासून बातम्या आहेत. त्यातलंच हे एक दबावतंत्र आहे का? कारण तुम्हाला शिंदेंचा आदेश पाळावा लागेल असं एकदा सांगितलं किंवा शिंदेंच्या प्रतोदाचा आदेश म्हणजे भरत गोगावलेंचा आदेश पाळावा लागेल असं एकदा सांगितलं की तुम्ही सरळ सरळ शिंदेंच्या तावडीत सापडता किंवा कचाट्यात सापडता. म्हणजे एवढा सगळा संघर्ष आम्ही कशासाठी केला? आपलं आप आपली आमदारकी काय रद्द झालेली नाही, चौदा आमदार म्हणतील. मात्र जर शिंदेंचा आदेश आपल्याला ऐकावा लागणार असेल तर एक ते अपमानास्पद आहे, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे आपण मग उद्धव ठाकरेंबरोबर कशाला राहायचं, आपणही जाऊ ना, एवढे लोक गेले आपणही जाऊ शिंदेंबरोबर. हेतू हा आहे, लक्षात घ्या. खरोखरच शिंदेंचा आदेश ऐकावा लागणार आहे का? मी काही वकिलांशी, कायदेतज्ञांशी बोललो या प्रकरणाचा अभ्यास असलेल्या, ते असं म्हणाले तांत्रिकदृष्ट्या हे जरी खरं असलं तरी असं होणार नाही. याचं पहिलं कारण म्हणजे जर भरत गोगावले यांनी या सर्व आमदारांना, चौदा आमदारांना पक्षाचे पक्षादेश दिला तर ते मानणार नाहीत, मग त्यांच्यावर कारवाई करावी लागेल आणि मग ही कारवाई पुढे चालत राहील आणि या कारवाईच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंना आणखी सहानुभूती मिळेल. त्यामुळे हा उपद्व्याप शिंदे करतील किंवा राहुल नार्वेकर त्यांना करायला लावतील असं काही दिसत नाही. राहुल नार्वेकरांनी उगाचच एक दबावतंत्र अवलंबलेलं आहे आणि त्याचा हा भाग आहे की शिंदेच्या आमदारांना आपलं उद्धव ठाकरेंच्या आमदारांना सुद्धा शिंदेचा आदेश आता पाळावा लागेल वगैरे, असं काहीही होण्याची शक्यता नाही. दुसरा एक तर्क असा केला जातो की आता शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना असं अध्यक्षांनी म्हटलेलं आहे, ते इलेक्शन कमिशननी सुद्धा म्हटलेलं असलं असतं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा पक्ष कोणता हे अनिर्णितच आहे. मग या आमदारांचं काय होणार, त्यांनी बसायचं कुठे? त्यांना आता जर शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना असेल तर या सर्व आमदारांना विरोधी पक्षाच्या बाकावर बसता येणार नाही. या आमदारांना आता सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसावं लागेल. हाही युक्तिवाद अध्यक्षांनी मांडलेला आहे. टाइम्सच्या रिपोर्टरनी सुद्धा तो पुढे रेटलेला आहे. पण मी तुम्हाला सांगतो, हे सरळ सरळ अध्यक्षांचं प्लांटिंग आहे, कारण असंही होणार नाही. उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांचं असं म्हणणं आहे की आधीच निवडणूक आयोगाने निर्णय देऊन जेव्हा शिंदेना निशाणी दिली आणि नाव दिलं तेव्हा निर्णय देऊन उद्धव ठाकरे यांच्या गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना यू बी टी असं नाव दिलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगानेच उद्धव ठाकरेंना गट म्हणून मान्यता दिलेली आहे, वेगळा गट म्हणून मान्यता दिली आहे आणि मशाल हे निवडणूक चिन्ह सुद्धा दिलेलं आहे. मग आता जर आम्हाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता असेल आणि वेगळं चिन्ह सुद्धा असेल तर आम्हाला शिंदेच्या लोकांबरोबर बसायची काही गरज नाही आहे. आम्ही वेगळा गट म्हणून ऑपरेट करू शकतो, आम्ही वेगळा गट म्हणून बसू शकतो, असं उद्धव ठाकरेंच्या गटाच्या ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. आणि हाच त्यांचा युक्तिवाद असेल. उद्या जर सुप्रीम कोर्टामध्ये ही सगळी केस दिली तर गेली तर गेल्या वेळेला तुमच्या लक्षात असेल जेव्हा ही मूळची केस चाललेली होती, म्हणजे आत्ताचा जो खटला आला या विधानसभेमध्ये तो जेव्हा सुप्रीम कोर्टात होता तेव्हा शिंदेंच्या वकिलांनी हे कबूल केलं होतं न्यायमूर्तींकडे की आम्ही अशा प्रकारे व्हीप काढणार नाही आणि तो उद्धव ठाकरेंच्या आमदारांना पाळावा लागणार नाही. तेव्हा ते त्यांनी जे कबूल केलं होतं तशाच प्रकारची कबुली उद्धव ठाकरेंचे वकील त्यांच्याकडून घेण्याचा, एक्स्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे ही जी खेळी खेळण्यात आली आहे अध्यक्षांतर्फे की आदेश पाळावा लागेल, आता शिंदेचे शिंदे शिंदेचा जो व्हीप आहे तो जे म्हणेल तसंच करावं लागेल किंवा माझ मी जो अर्थ लावला आहे त्यामुळे काय होईल तर उद्धव ठाकरेंचे आमदार शिंदेच्या कचाट्यात जातील, असं काही होणार नाही. टाइम्स म्हणत असेल, कोणी म्हणत असेल, इतर कोणतंही चॅनल म्हणत असेल तरी यावर विश्वास ठेवा. हे दबावतंत्र आहे, हे राजकारण आहे, हा उद्धव ठाकरेंच्या आमदारांना घाबरण्या घाबरवण्याचा प्रयत्न आहे. याच विषयाची आज दिवसभर चर्चा होते. तुम्ही जर पाहिलं असेल तर वेगवेगळ्या चॅनलवर सुद्धा बातम्यांमधून सुद्धा याच विषयाची चर्चा होते आणि कायदेतज्ञ आपली मतं मांडतायत. पण कायदेतज्ञांशी बोलून मी तुम्हाला ही पोझिशन क्लिअर केलेली आहे की हे राजकारण आहे, असं काही होणार नाही. उद्धव ठाकरेंचा गट हा वेगळा गट आहे, त्याच्याकडे वेगळी निशाणी आहे, त्यामुळे त्यांना शिंदेच्या लोकांबरोबर, शिंदेच्या आमदारांबरोबर बसावं लागणार नाही असं कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. हा एक मुद्दा झाल्यावर दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे ज्याची चर्चा कालपासून चाललेली आहे. काल मी थोडासा उल्लेखही केला होता की आपला पक्ष हा मूळ पक्ष आहे सिद्ध करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी कोणताही पुरावा दिला नाही असं अध्यक्षांनी म्हटलंय आपल्या निकालपत्रामध्ये. जवळजवळ आठशे पानांच्याहून अधिक मोठं निकालपत्र आहे ते. त्रेचाळीस पिटिशन्स त्यांच्या पुढे होते, त्याचा निकाल त्यांनी सविस्तर दिलेला आहे, पण पुरावा दिला नाही असं म्हटलंय. उद्धव ठाकरेंच्या प्रवक्त्यांचं असं म्हणणं आहे की या लोकांनी म्हणजे इलेक्शन कमिशननी आणि आता अध्यक्षांनी आमची दोन हजार अठराची घटना ही अवैध ठरवलेली आहे. ती घटना त्यांनी जमेला धरलेली नाहीये. थेट ते नव्याण्णवला पोचलेले आहेत, एकोणीसशे नव्याण्णवला, जेव्हा उद्धव ठाकरे फार मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्ह झाले नव्हते आणि तेव्हा बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख होते. बाळासाहेब ठाकरे वारल्यावर दोन हजार तेरा साली पुन्हा बैठक झाली शिवसेनेच्या कार्यकारिणीची, जी कार्यकारिणी उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबतच्या प्रमुख नेत्यांची होती. त्याच्यामध्ये अरविंद सावंत होते. जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे अरविंद सावंत कधी कार्यकारिणीमध्ये नव्हतेच. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मला या शिवसेनेच्या नेत्याने सांगितली खात्रीलायकरित्या, की तुम्हाला आठवत आहे का की स्वतः राहुल नार्वेकर सुद्धा त्या काळात शिवसेनेत होते. आणि हे खरंच आहे, राहुल नार्वेकर यांचा पक्षांतराचा इतिहास आहे. आधी ते शिवसेनेत होते, मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, मग भाजपमध्ये गेले. जिथे जिथे त्यांना मलिदा मिळण्याची शक्यता होती तिथे तिथे ते फिरून आलेले आहेत. तर ते शिवसेनेत होते आणि एका बैठकीला, अशा प्रकारच्या कार्यकारिणीच्या बैठकीला राहुल नार्वेकर हजरही होते असं मला या सेना नेत्यांनी सांगितलेलं आहे. आता हे खरं की खोटं हे स्पष्टीकरण नार्वेकरांनी द्यायला पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की राहुल नार्वेकर सेनेत होते तेव्हा तिथे त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत म्हणून ते सेना सोडून गेले. त्याचा सगळा खुन्नस ते आता काढतायत. त्यांच्या हातामध्ये आता सत्ता आलेली आहे आणि एक खुर्ची आली अध्यक्षांची, त्यामुळे त्याचा सगळ्याचा खुन्नस ते आता काढ काढतायत. पण मूळ मुद्दा असा आहे की बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंनी कार्यकारिणीची बैठक घेऊन आपल्या घटनेमध्ये सुधारणा केल्या. पक्षाध्यक्ष आला, त्यांनी असं ठरवलं की बाळासाहेब ठाकरेंची जी जे त्यांचं जे पद आहे त्या पदाचं जे नॉमनक्लेचर आहे, त्या पदाचं जे नाव आहे ते पुन्हा शिवसेनेत वापरलं जाणार नाही. म्हणजे यापुढे कोणीही शिवसेना प्रमुख नसेल, कारण कोणीही बाळासाहेब बाळासाहेबांसारखा असू शकत नाही, त्यांचा त्यांचं अनुकरण सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे शिवसेना प्रमुख हे नाव त्यांनी गोठवलं आणि आता पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख जो पक्षाध्यक्ष आहे तो त्यांनी नेमला आणि ते उद्धव ठाकरे आहेत. ही बैठक झाली, या बैठकीची छायाचित्र उपलब्ध आहेत, व्हिडिओ फीत उपलब्ध आहे. त्यानंतर कार्यकारिणीच्या जे निवडणुका झाल्या त्याची व्हिडिओ फीत सुद्धा उपलब्ध आहे. आणि वकील होते शिवसेनेचे जोशी नावाचे, बाळकृष्ण जोशी असावेत ते, ते सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. आणि हे सगळं निवडणूक आयोगाच्या संमतीने झालेलं आहे, कारण पक्षामध्ये ज्या निवडणुका होतात त्या निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली होतात, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की आम्ही निवडणूक आयोगाला पत्र पाठवून हे कळवलेलं आहे सगळे बदल.
त्यांची ॲक्नॉलेजमेंटसुद्धा आमच्याकडे आहे. पण आता निवडणूक आयोग असं का म्हणतोय हे कळत नाही. म्हणजे आम्ही जे बदल कळवले, आम्ही जी दोन हजार अठराची घटना दिली ती त्यांनी हरवली आहे का? त्यांच्याकडे काहीच उपलब्ध नाही आहे का? हा शिवसेना नेत्यांचा प्रश्न आहे आणि तो गंभीर आहे. जर दोन हजार तेरा तेरा साली उद्धव ठाकरेंनी कळवले होते हे बदल, तर ते बदल ॲक्नॉलेज का केले नाहीत निवडणूक आयोगाने? आणि जर ते बदल कळवले नसतील तर निवडणूक आयोगाने प्रश्न का विचारले नाहीत? दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब गेल्यानंतर दोन हजार सतराला महापालिकेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरे पक्षप्रमुख होते. त्यांनी उमेदवाऱ्या दिल्या, उमेदवारांना फॉर्म्स दिले आणि हे सगळं निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेलं आहे. म्हणजे काही अचानक घडलंय, लपून घडलंय असं नाही, सगळ्या जगासमोर घडलेलं आहे. तेव्हा असं असताना निवडणूक आयोग काहीच मिळालं नाही असं का म्हणतोय? अध्यक्षही तसंच का म्हणतायत? अध्यक्ष निवडणूक आयोगाची री का गिरवतायत? याचं उत्तर एकच आहे की हे राजकारण आहे. हे सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे अमित शहा यांच्या आदेशावरून सगळं झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला लॉजिकल किंवा लीगल कायदेशीर उत्तरं याची मिळणार नाहीत, तर तार्किक उत्तरं सुद्धा मिळणार नाहीत. उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे, कारण निवडणूक आयोगाचा प्रोसेस आहे. प्रत्येक पक्षामध्ये निवडणुका कशा व्हायला पाहिजेत, त्यांनी पुढे कसं कळवायला पाहिजेत. कोणत्याही पक्षात ते रितसर होतं असं मला वाटत नाही. शिवसेनेच्या काही गफलती झाल्या असतील, नाही असं नाही, पण त्या झाल्या असतील तर त्या चुकासुद्धा निवडणूक आयोगाने त्यांच्या त्यावेळी लक्षात आणून द्यायला हव्या होत्या. त्याबद्दल त्यांना जे काय पनिशमेंट असेल, दंड असेल, ती ती द्यायला पाहिजे होती. पण हे काही न करता अचानक आता शिवसेनेमध्ये फूट पडल्यावर, शिंदेची गद्दारी झाल्यावर निवडणूक आयोग हे म्हणतंय, हे सगळं संशयास्पद आहे. माझी अशी माहिती आहे की येत्या एक दोन दिवसात उद्धव ठाकरे एक मेगा प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, मोठी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत आणि त्यामध्ये सगळे आवश्यक पुरावे या जजमेंटच्या विरोधातली जनतेसमोर मांडणार आहेत. ते थांबले आहेत म्हणजे कदाचित ते अशासाठी थांबले असतील की आज मोदींचा दौरा आहे, आता विकेंडसुद्धा आलेला आहे. मला माहिती आहे ते कधी पत्रकार परिषद घेणार, पण माझी माहिती खात्रीलायक आहे की येत्या एक दोन दिवसात ते ही पत्रकार परिषद घेतील. आणि आज सगळ्यांना सर्टिफाईड कॉपी मिळाली आहे जजमेंटची, त्यामुळे मला असं वाटतं त्यावर काम करून पुढच्या आठवड्यामध्ये लवकरात लवकर ही मंडळी, शिवसेनेची मंडळी ही सुप्रीम कोर्टात जातील. काही लोकांचं म्हणणं होतं की हायकोर्टात जावं की सुप्रीम कोर्टात. वकिलांचं असं म्हणणं आहे हायकोर्टातही जाऊ शकतात, पण सुप्रीम कोर्टाला या सगळ्या केसचा इतिहास माहीत असल्यामुळे सुप्रीम कोर्टात जाणंच आवश्यक आहे. आणि सुप्रीम कोर्ट हे प्रकरण विनंती केली आणि त्यांची इच्छा असली तर वेगाने चालवू शकतं. म्हणजे मनात आणलं तर सुप्रीम कोर्ट दोन ते तीन महिन्यात याचा निकाल लावू शकतो, हे लक्षात घ्या. आणि हा निकाल जर एकनाथ शिंदेंच्या विरोधात गेला तर मात्र एकनाथ शिंदेची मोठी अडचण होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या विरोधात गेला तर उद्धव ठाकरेंची अडचण होणार आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे ती संपली असं नाही. शिंदेंच्या डोक्यावर सुद्धा टांगती तलवार आहे, ती अजून निघाली असं नाही आहे. आत्ता हा तात्पुरता आनंद आहे. सुप्रीम कोर्टात काय होईल अंतिमतः ही गोष्ट महत्त्वाची आहे, हे विसरू नका. त्यामुळे दोन आज ज्या चर्चा चालल्या आहेत त्याच्यावर मी तुम्हाला सविस्तर सांगितलं. पहिली चर्चा म्हणजे हे सगळे आमदार शिवसेने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते शिंदेंच्या कचाट्यात गेले आहेत का? त्याचं उत्तर नाही असं आहे, तसं काहीही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे आक्षेप अध्यक्षांनी घेतले होते की यांनी काहीच पुरावे नाही दिले आपली घटना बदलल्याचे किंवा काही, तर त्यातही तथ्य नाही असं उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं म्हणणं आहे. आता हा संघर्ष सगळा सुप्रीम कोर्टात जाईल तेव्हा आपण त्यावर बोलूया. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे बेल आयकॉन काय आहे तो प्रेस करायचा, मग म मी जेव्हा जेव्हा लाईव्ह करीन किंवा व्हिडिओ करीन तेव्हा तुम्हाला त्याचं इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे आपलं चॅनल पोचवा, कारण आपण खरं बोलतो. मित्र हो, आजच्या पुरतं धन्यवाद. Thank you very much.